हॅलो फ्रेंड, तर आलोय आम्ही गार्डनला.
पडशील, नीट बस. तर आम्ही आता आलो गार्डनला आणि आता आम्ही आलो आणि गार्डन लगेचच ओपन झाले ना, त्यामुळे अजून गार्डनमध्ये कोण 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 सुद्धा नाही. संचित एकटाच आहे. तर हळूहळू थोड्या वेळाने.
मजा येते पोरं नसले की खेळायला.
अरे अरे अरे, उलट सगळे असल्या मजा येते, एकट्याला मजा येणार का? नाही येत मजा. आणि इथं मंदिर पण आहे.
एंगुई. हे बघा फ्रेंड्स, मी कसं फिरतोय.
तर हे आहे राम मंदिर. कसा घेतो झुला?
असं पाय पडायचं का?
त्याच्यावर बस, ब्ल्यू वाल्यावर. ब्ल्यू वाल्यावर बस की नंतर मग बसायला मिळत नाही ना सगळे आल्यावर.
ह्याच्यावर
ब्ल्यू वाल्यावर, येलो बस, ब्ल्यू बस, तुला जे आवडेल त्याच्यावर बस.
ह्याच्यावर बसायचं.
बस मग झुला देते. देते बसायला.
नाही.
जम्प जम्प खेळा. सिसो एकट्याला येतो का सिसो खेळायला? सिसो एकट्याला येत नसतो खेळायला. आणि इथं आहे हे राम मंदिर. कशी करते, छान करते ना.
तर गार्डनमधून आम्ही एक 6:30 6:45 वाजता आलो आणि आले की लगेच स्वयंपाक करायला सुरुवात केली. संचितचं कसं गार्डनमधून येताना पण लगेच यायला नको म्हणतो, नाही नाही खेळायचं आहे म्हणतो. आणि आले की मग लगेच भूक पण लागलेली असती, जेवण पण करायचं असतं. त्यामुळे मी पटकन भाकरी करून घेतल्या. बाजरीच्या भाकरी केल्या होत्या. नंतर आता भाजीमध्ये बनवायचं होतं, पिठलं करायचं होतं. मग त्याच्यासाठी कांदा टोमॅटो कट करून घेतला. संचितला भुर्जी पटकन बनवली आणि हे बघा इथे पिठल्याला पण फोडणी दिली. आणि मला ऑमलेट पण करायचं होतं, त्यामुळे थोडासा कांदा टोमॅटो कट करून घेतला होता आणि त्याला पण झाकून ठेवलं. संचितला लगेच जेवण चारून घेतलं आणि जेवण झालं की मग संचितला चारून घेतलं, मी जेवण केलं, कट्टा वगैरे आवरून घेतला. आणि जेवण झालं की मी रोज एक तास तर फिरत असते म्हणजे असतेच. मग एक तास फिरून घेतलं आणि फिरून झाल्यानंतर आता मग झोपायची तयारी सुरू आहे. तरी तर संचित पसारा वगैरे करतो, खेळत बसला की नीट व्यवस्थित काही खेळत नाही, काय ना काहीतरी पसारा करून ठेवणार, मग ते नीट व्यवस्थित आवरावं लागतं. नंतर संचितचं जेवण झाल्यानंतर होमवर्क असतो आणि आलं की स्कूलमधून आल्याला लगेच होमवर्क अजिबात नाही करत. त्याला होमवर्क करायचा असतो, संध्याकाळी करायचा असतो. गार्डनमधून खेळून आल्यानंतर, जेवण झाल्यानंतर, झोपायच्या अगोदर होमवर्क असतो त्याचा, त्यामुळे तो होमवर्क करून घेतला आणि नंतर मग माझं झोपायची तयारी सुरू असते. मग झाडून वगैरे आता घ्यायला लागले तर फोनवर बोलत बोलत चालू होतं माझं झाडून घ्यायचं काम. आणि बाकीचं झाडून झालं की नंतर पुसून पण घेत असते. तर सवय आहे मला रोज संध्याकाळी झाडून घ्यायचं, पुसून घ्यायचं आणि मग अंथरूण टाकून निवांत झोपायचं.
तर असं आहे. आता आमच्या इकडे थोडीशी थंडी कमी झाली. अगोदर तसं पण इथं पंढरपूरमध्ये एवढी थंडी नसते, पण आता कमी झाले, जरा गरम व्हायला लागले. आणि असं पण म्हणतात की संक्रांत झाली का थंडी थोडी कमी होते आणि गरमी चालू होते. आता संक्रांत झाली की थोडीशी गरमी, ऊन वगैरे थोडंसं वाढले आणि आता होळी झाल्यावर मग खरी उन्हाळा चालू होते. आता मग थंडी पूर्णच कमी होते आणि उन्हाळा, इकडचा सोलापूर जिल्ह्यातला उन्हाळा तर विचारूच नका, खूप म्हणजे खूप गरम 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 असतं. त्यामुळं मला पावसाळा आणि थंडीच आवडते उन्हाळ्यापेक्षा. उन्हाळ्यात किती गरम होतं, मला गरमी आवडत नाही अजिबात. आणि आता इथं बघू शकता माझं झाडून वगैरे घेऊन झालं आणि आता पुसून घ्यायला लागले. तर मी सकाळी पण संजू स्कूलला गेला की सगळं आवरून घेते, झाडून घेते आणि सकाळी एकदा पुसून घेत असते आणि संध्याकाळी झोपायच्या अगोदर एकदा पुसून घेत असते. तर 2 वेळा पुसून माझं होतं. त्यामुळे आता चालले पुसून घ्यायचं आणि पुसून झालं की मग लगेचच अंथरूण वगैरे टाकायचं, संचितला बोलवायचं. संचित काय लवकर येत पण नाही पटकन. तर जवळपास एक 10, 10:15 वाजेपर्यंत झोपायचं असतं माझं, म्हणजे असं. पण संचित काय लवकर येत नाही, आलं की मग त्याचं मध्येच असतं, मी थोडंसं होमवर्क करतो किंवा मला दुसरंच काहीतरी शिकव, असं करत करत किती पण रोज म्हणलं ना 10ला झोपायचं, पण 10:30 10:45 तर होतेच म्हणजे होतेच. तर हे रोजचं नेमलंच. आणि आज पण सेम तसंच झालं. आला की संचित म्हणला मला मुळाक्षरे तू काढून दाखव, मी ओळखतो, बघू मला ओळखायला येते का. मग असंच क ग ख म असं काढून दाखवण्यातच वेळ गेला. आणि मग म्हणलं राहू दे आता, उद्या सकाळी आपण करूया. मग साहेब मग म्हणले ठीक आहे ठीक आहे चालते. आणि मग झोपतो पण संचित पटकन, दिवसभर खेळलेला असतो, गार्डनमध्ये गेले की दमून आलेला असतो, त्यामुळे झोपायला नको म्हणतो, पण अंथरुणावर पडले की लगेच झोप लागते. चला आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय.